आता विद्यमान खासदारांकडनं केल्या जाणारे वेगवेगळे दावे आणि आता त्यांच्या विरोधात असलेला उमेदवार यांच्याकडनं उपस्थित केले जाणारे प्रश्न याची उत्तरं तर द्यावीच लागणार आहेत. पण ही उत्तरं देत असताना खरं तर हेही लक्षात घेतलं पाहिजे, विकास जर झाला असेल तर कायम असं म्हणलं पाहिजे की विकास हा दृश्य स्वरूपात असतो, म्हणजे डेव्हलपमेंट ही व्हिजिबल स्वरूपात असते, ती दिसली पाहिजे आणि ती जर झाली असेल तर पब्लिक सब जानती असं आपण म्हणतो आणि ती जर सगळं जाणून असेल तर अर्थात ज्यांनी विकास केला त्याच्याच बाजूने ती उभी राहू शकते. बघूयात जनतेचा कौल या सगळ्या याच्यात कोणाच्या बाजूने आहे, पण ही सगळी मतं आपण जाणून घेतोय. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत बहुतांश मतदारसंघातील प्रमुख लढती आता स्पष्ट झालेल्या आहेत. यातील प्रमुख उमेदवारांचं व्हिजन जाणून घेण्याचा न्यूज एटीन लोकमतनं प्रयत्न केला. gadchiroli मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत होते आणि या उमेदवारांचं काय व्हिजन आहे, काय ते करणार आहेत हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला.
मला मत यासाठी दिलं पाहिजे की या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात अनेक विकासाचे कामं केले. त्या आणि त्यांना केवळ देशातच नाही तर पूर्ण विश्वामध्ये मान्यता आहे. विश्वगुरू म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि म्हणून त्यांना पंतप्रधान करणे ही काळाची गरज आहे.
मी उच्च शिक्षित आहे. लोकांचे जे प्रश्न आहेत, रोजगार, बे बेरोजगारी असेल, महागाई असेल, अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. ह्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करणं अत्यंत आवश्यक आहे, जे आताच्या स संसद सदस्याकडून उपस्थित केले जात नाहीत.